हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण palakchi sukhhi bhaji बनवणार आहोत. हे बघा, पालक आहे आणि कमी जास्त करू शकता तुम्ही, कारण तर ही पालक खूप जास्त आहे. याला स्वच्छ धुवून पाणी नितळत ठेवलं आणि नंतर मी चिरून घेतलं. हे बघा, कवळी कवळी छान आपल्या शेतातली आहे. आणि त्यासाठी एक टमाटर आहे, बारीक चिरून असं बारीक कट केलेलं आहे. आणि एक ते दोन छोटे छोटे कांदे असे हे बघा असं बारीक कट केलेलं आहे. आता आपण याला फोडणी करू. तेल तापाला ठेवलेलं आहे आणि तापलं, यामध्ये आपण मोहरी टाकायची आहे. मोहरीला तडतडू द्यायचं आहे आणि नंतर अर्धा चमच जिरं, जिऱ्याला पण छान असं फुलू द्यायचं आहे. आणि नंतर कांदा टाकायचा आहे आणि याला परतून घ्यायचं आहे. कच्चेपणा राहिले नाही पाहिजे कांद्यामध्ये. असं बारीक कट करून आता याला परतून घ्यायचं आपण चांगलं. हे बघा, कांदे छान असे परतल्या गेलेले आहे. आता अर्धा चमच हळद टाकायची आहे, तिखट तिखट आवडीनुसार, आणि अर्धा चमच धने पावडर आहे, थोडा हिंग टाकायचा आहे. याला पण परतून घ्यायचं आहे. आणि तेल तीन चम्मच टाकलेला आहे मी. याला असं परतून यामध्ये टमाटर टाकायचं आहे. आता टमाटरला छान असं सॉफ्ट होऊ द्यायचं आहे आपल्याला. गॅस थोडा स्लो ठेवायचा आहे, म्हणजे टमाटर लवकर सॉफ्ट होऊन जाते. टमाटर लवकर सॉफ्ट होण्यासाठी थोडं किंचित आपण मीठ टाकू, म्हणजे लवकर सॉफ्ट होऊन जाते. बघू आपण. आणि थोडं मी झाकण ठेवलं होतं, त्याच्याने लवकर टमाटर सॉफ्ट होऊन जाते. आणि मीठ पण टाके टाकलं होतं, कारण मिठाने पण थोडं पाणी सुटून टमाटरला लवकर सॉफ्ट होऊन जाते. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही चॉपरमध्ये पण कांदा आणि टमाटर काढू शकता, म्हणजे खूप सा बारीक होऊन जाते. हे बघा, आपलं सॉफ्ट झालेलं आहे. आणि जेव्हा पालक बनवायच्या आधी अर्धा तास तुम्ही पा पालक स्वच्छ धुवून पाणी नितळायला ठेवा, म्हणजे मग असं चिपचिप होत नाही, सुकी सुकी भाजी होते छान. हे बघा, झालेलं आहे आपलं. आता आपण पालक टाकू. आवश्यकतेनुसार तुम्ही गरजेनुसार साहित्य घेऊ शकता. आणि पालकचे असे छोटे छोटे असे देठं ठेवून द्यायचे आहे, त्याच्यामध्ये बी जीवनसत्व असते. मिक्स करून घेऊ आता. आणि palakchi bhaji आता थंडीमध्ये छान असं आरोग्यासाठी चांगली असते. या प्रकारे नक्की ट्राय करा. तोंडी लावायला पण होते आणि भाजी छान पण टेस्टी पण होते होते या प्रकारे बनवलं तर. छान असं कांदा, टमाटर, हिंग टाकायचं थोडं आता याला मिक्स करून घेऊ आपण. मिक्स केलेले आहे आपण. आता झाकण ठेवू, नंतर मीठ टाकायचं आहे कारण भाजी थोडी होऊन जाते. बघू, दोन मिनिट झालेले आहे. हे बघा, सॉफ्ट झाली भाजी आपली छान. आता आपण मीठ टाकू चवीनुसार. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आधी टाकलं होतं त्यानुसार आपल्याला नंतर मीठ टाकायचं आहे. आणखी मिक्स करू. खूप छान वाटते अशी कवळी कवळी palakchi bhaji. आणखी आता याला आपण पाणी सुटते मिठाचं, आणखी झाकण ठेवून शिजू देऊ. आणखी दोन मिनिट झाले. आता हे बघा, आपलं मिठाचं पाणी सुटलेलं आहे आणि आपली भाजी पालेभाजी लवकरच शिजून जाते. आता हे मिठाचं पाणी पूर्ण सुकेपर्यंत याला शिजवून घ्यायचं आणि नंतर गॅस बंद करायचं. हे बघा, सुंदर अशी भाजी, छान सेंट येत आहे. आणखी आपण आता झाकण नाही ठेवू, असंच थोडं गॅस थोडं वाढवून द्यायचं आहे, मीडियम करायचं आहे. स्लो गॅसवर मी मिठाचं पाणी आटवून घेतलं होतं आणि आपली भाजी पण छान शिजली. हे बघा, आणखी एखादी मिनिट ठेवू आपण. हे बघा, झालेली आहे आपली palakchi sukhhi bhaji तयार. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा प्रकारे ट्राय नक्की करा, कारण तर छान अशी टेस्टी वाटते भाजी. आणि सपोर्ट करा प्लीज, तुमच्या सपोर्टची खूप जास्त जरूरत आहे मला. झाली आता भाजी, गॅस बंद करते. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.